सांगली महापालिकेचा 648 कोटींचा अर्थसंकल्प स्थायी सभापती सौ संगीता हारगे यांनी महासभेसमोर सादर केला. त्या महापालिकेच्या इतिहासातील पहिल्या महिला सभापती आहेत ज्यांनी बजेट सादर केलं. सांगली महापालिका स्थापनेच्या इतिहासात पहिल्यांदाच स्थायी समितीचे सभापती संगीता हारगे यांची निवड करण्यात आली. सभापती संगीता हारगे यांनी आपल्या कारकिर्दीत उल्लेखनीय कामगिरी करीत महापालिकेची घडी पूर्वपदावर आणली. आज एक महिला सभापती म्हणून संगीता हारगे यांनी सन 2017-18चा कोणतीही करवाढ नसलेला अर्थसंकल्प सादर केला. यावेळी या बजेटमध्ये सभापतींनी महिला सुरक्षेला अधिक प्राधान्य देत तिन्ही शहरात CCTV कॅमेरे बसवण्याबरोबर महिला स्वच्छतागृह उभारणीवर अधिक भर दिला आहे.
हां, बोला.
महापालिका क्षेत्रातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने, त्याचबरोबर स्वच्छतेच्या दृष्टीने आवश्यक असलेली बाब म्हणून आम्ही महापालिकेच्या वतीने, मी सभापती या नात्याने त्यावर जास्त लक्ष केंद्रित करून CCTV कॅमेरे बसवणे व महिला शौचालय, स्वच्छतागृहालय उभारणे यावरती विशेष तरतूद करत आहोत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील नागरिकांवरती कोणतीही करवाढ न लादता महापालिका क्षेत्रातील तिन्ही शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अर्थसंकल्प केलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये मिरज अमृत योजना, त्याचबरोबर ड्रेनेज योजना ही रखडलेली आहे, ती पूर्णत्वास नेण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. 56 MLD, 70 MLD पाण्याचा प्रकल्प हे येत्या 2 महिन्या काळातच मार्गी लावून जो महिलांच्या अत्यंत जीवाशी असलेला पाणी प्रश्न आहे तो सुटणार आहे.
Bureau report, SBN Marathi.